नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या वतीनं दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी संदेशनगर साई मंदिर यामध्ये होणाऱ्या महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला असून जानेवारी महिन्यामध्ये नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या वतीनं गणपतीपुळे या ठिकाणी एक धार्मिक सहल काढण्यात आली होती. या सहलीवरून परतत असताना त्यांचा छोटासा अपघात झाला होता. त्या अपघातातून सर्वजण सुखरूप बाहेर पडल्यानंतर जवळजवळ 1.5 महिन्यानंतर त्यांनी मंदिरामध्ये साईंचं दर्शन घेऊन महाआरती केली आहे. नगरसेवक सुनील त्रिंबके, तिरमलेश पासकंठी, पांडुरंग दारकुंडे, सचिन कांबळे आणि सौ अर्चना गिरी यांच्या हस्ते साईंची महाआरती झाली. यावेळी बोलताना नगरसेवक सुनील त्रिंबके म्हणाले की प्रभागातील नागरिकांच्या आशीर्वादानं आणि आमदार संग्रामभैया जगताप यांनी वेळोवेळी केलेल्या सहकार्यामुळे आम्ही सुखरूप आहोत. सदैव जनतेचे व भैयांचे ऋणी आहोत.
आपण दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा 6 तारखेला आपण गणपतीपुळे या ठिकाणी मिरवणूक काढली होती. आपण येताना काही गोष्टी माझ्याशी घडल्या आणि तुमच्या आशीर्वादाने मला परत सेवा करण्याची तुम्ही संधी दिली. खरं तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे, सर्व नगरकरांचा आशीर्वाद आहे, वार्ड क्रमांक 2च्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज पुन्हा आलेलो आहे. मी तुमचे मनापासून अभिनंदन करतो आणि तुमचं आयुष्यभर माझ्या संग असेच साथ राहील हे साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम साईराम. तसेच आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांचंही खूप सहकार्य झालं. सतत त्यांची हॉस्पिटलला डॉक्टरांची रोज फोन असायचे आणि तसेच माझे नातेवाईक असतील, सर्वच असतील, सर्वांनी माझ्यासाठी खूप कष्ट केले. तसेच आमचे सर्व लाडके नगरसेवक बाळासाहेब पवार असतील, पाऊलबुद्धे साहेब असतील, वारे साहेब असतील, ह्यांनी सुद्धा मनापासून कष्ट केले माझ्यासाठी, कारण ते माझे सहकार्य आहेत ते आणि त्यांचं खरंच कर्तव्य चांगलं आहे. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. ओम साईराम.
आज या ठिकाणी साईबाबाच्या आशीर्वादाने आपण सर्वांच्या कृपेने आम्ही चौघही जण आम्ही सुखरूप आहोत. तसेच या आपण ज्या गणपतीपुळेला गेलतो त्या गणपतीचे आशीर्वाद पण आपल्याला लाभले आहेत आणि तुमचे सगळ्यांचे सुनील भाऊवर असणारी प्रेम आणि विश्वास यामुळे सगळे आम्ही सुखरूप आहोत. असंच यापुढेही सुनील भाऊंच्या हस्ते त्यांच्यामार्फत सर्वांची सामाजिक कार्य करणार आहे. तरी सर्वांना मी शुभेच्छा देतो.
Ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज याच्या महाराष्ट्र बालक मंदिर या शाळेमध्ये मी मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आज आपल्या साई मंदिरात मला येण्याची संधी मिळाली. खरोखर मी आयोजकांचे मनापासून आभार मानते आणि आज मला इथं म्हणजे खास आरतीसाठी आमंत्रित केलं, खरोखर माझे ते भाग्य म्हणते आणि मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.